Audio Jungle. Audio Jungle.
Rohit Borkar, संस्थापक अध्यक्ष, सत्यशिव ग्लोबल फाउंडेशन, अहिल्या आरोग्य हेल्पलाईन आणि फर्स्ट एड डॉक्टर असोसिएशन. गेली दहा वर्ष आरोग्य क्षेत्रामध्ये सातत्याने आम्ही काम करत आहोत. या पार्श्वभूमीवर मोफत आरोग्य सेवा असेल, मोफत वैद्यकीय शिबिर असेल, मोफत अपंगांना मदत असेल किंवा मोफत ॲम्ब्युलन्स असेल, या अनुषंगाने आरोग्य क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य आम्ही या गोष्टीमध्ये करत आलेलो आहोत. त्याचप्रमाणे सत्यशिव ग्लोबल फाउंडेशनची स्थापना करून अल्पदरात आरोग्यसेवा कशी मिळेल ह्या अनुषंगाने गोरगरीब वस्तीमधील किंवा गरजू लोकांसाठी दहा रुपये, एक रुपये आणि वीस रुपये ह्या दवाखान्यांची आम्ही निर्मिती केलेली आहे. ही सेवा आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर भविष्यामध्ये करणार आहोत. त्याच अनुषंगाने की या क्षेत्रामध्ये जे आम्हाला वाटेमध्ये डॉक्टर्स, आरोग्यसेवक किंवा इतर जे काही आरोग्य सहकारी मिळा मिळत गेले आहेत किंवा ते आमच्या वाटेला येत गेले आहेत, त्यांना जोडून आम्ही ही सदर कार्य भविष्यामध्ये करत आहोत. आणि ह्याच अनुषंगाने भविष्यामध्ये ह्या लोकांच्या पाठीवर सुद्धा एक कौतुकाची स्थाप असावी ह्या ह्याकरिता आम्ही महाआरोग्य सन्मान सोहळ्याचं आयोजन मागच्या दोन हजार तेवीसपासून करत आहोत आणि हे दुसरे वर्ष आहे. तर <clears throat> ह्या कार्यक्रमाला विविध पुरस्काराची निवड आम्ही त्यामध्ये करत आहोत. जीवनगौरव पुरस्कार मुख्याने आपण ज्यांनी बरेच आपले आयुष्यातील वर्ष आरोग्यसेवेमध्ये दिलेले आहेत त्यांच्याकरिता आपण जीवनगौरव पुरस्काराची दोन व्यक्तीची निवड करत आहोत. त्याच्यामध्ये यावर्षी आपण डॉक्टर सॉरी श्री शांतीलाल मुथा आणि वालचंद संचेती या दोन महान अशा व्यक्तीची आपण त्यामध्ये निवड केलेली आहे. त्याचप्रमाणे डॉक्टरांसाठी हेल्थ आयकॉन सुश्रुता अवॉर्ड, आरोग्यदूतांसाठी हेल्थ आयकॉन आरोग्यदूत अवॉर्ड आणि एक्सेलन्स अवॉर्ड ह्या विविध कॅटेगरीचं आपण यामध्ये स विवरण केलेलं आहे. तर येत्या सोळा जून रविवारी दुपारी तीन वाजता सदर महाआरोग्य सन्मान सोहळ्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. ह्या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, माजी अर्थमंत्री तथा विद्यमान खासदार भागवत कराड साहेब, तसेच महिला आयोग अध्यक्ष रुपालीताई चाकणकर, जिल्हाधिकारी डॉक्टर दिवसे साहेब, तसेच पद्मश्री डॉक्टर विकास महात्मे असे विविध मान्यवर राजकीय सामाजिक व्यक्ती या ठिकाणी सदर पुरस्काराच्या पाठीवर कौतुकाची स्थाप व त्यांच्या हस्ते हे पुस्तकाचे वितरण होत आहे. मी सर्व नागरिकांना तसेच डॉक्टर, आरोग्य आणि आरोग्यसेवक या सर्वांना विनंती करतो की त्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी सहपरिवार यावे अशी अपेक्षा करतो. धन्यवाद. माध्यमातून कसं आरोग्य सेवेमध्ये अल्पदरात किंवा मोफत अशा सेवा देता येईल का हा विचार आम्ही केला. त्यानंतर सत्यशिव ग्लोबल फाउंडेशनच्या माध्यमातून बरंच ते न्यूजला आपण आलो होतं. त्यामध्ये बरेच सामाजिक संस्था वगैरे आपल्यासोबत आहेत, त्यांच्या माध्यमातून आपण हे सर्व गोष्टी चालवत आलो. आज त्याचे रूपांतर विविध योजनेची माहिती आपण त्यामध्ये देत असतो. तसेच सत्यशिव ग्लोबल फाउंडेशनच्या माध्यमातून दहा रुपये, वीस रुपये आणि एक रुपये E C G, sugar, saline सर्व एक रुपयात असतं. त्या ठिकाणी सामाजिक डॉक्टर रोज सेवा देतात त्या ठिकाणी. तर हे असं नियोजन आपण भविष्यामध्ये मोठ्या लेवलला करणार आहोत. त्याच अनुषंगाने जे सामाजिक डॉक्टर आहेत त्यांचं काहीतरी कौतुकाची थाप आपण दिलीच पाहिजेत, यासाठी आपण मागच्या वर्षी महाआरोग्य सन्मान सोहळा आयोजित केला होता. चांगल्या प्रकारे यशस्वीसुद्धा झालेला आहे. त्याचप्रमाणे हे दुसरे वर्ष आहे. तर महाराष्ट्रामधून बऱ्याच देवदूतांचा आपण आरोग्य सत्कार सोहळा हा ठेवलेला आहे पुरस्कार. त्यामध्ये आता ह्या वर्षी आपण हेल्थ आयकॉन जीवन गौरव पुरस्कार बीडचे शांतीलाल मुथा आहेत, ज्यांनी बरेच.